रणसंग्राम लोकसभेचा 2019 फक्त आपल्या Maharashtra News Live वर. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांचा जुन्नर तालुक्यातील पूर्व भागाचा झंझावती प्रचार दौरा आज पार पडला. या दौऱ्याची सुरुवात आज सकाळी 7 वाजता हिवरेतर्फे नारायणगाव येथून झाली. मांजरवाडी, खोडद, सुलतानपूर, शिरोली, निमगाव सावा, साकोरी, औरंगपूर, वारगावतर्फे आले पिंपरी, कावळ, मंगळूर, वर्धाझाप, रानमाळ, राखीव, गुळुंचीवाडी आणि पठार, तसेच प्रेमदार शिंदे नळावणी, श्री रंगदास महाराज स्वामी महाराज दर्शन भेल्ले, कुंजायवाडी, राजुरी, जाधववाडी, बोरी बुद्रुक, ज्ञानेश्वर माऊली व रेडा समाधी दर्शन, सभा संतवाडी, कायवाडी परिसर, वडगाव आनंद, पिंपरी पंढार, उमरज नंबर 1, उमरज नंबर 2, धोलवड, झुंबरवाडी, खामुंडी करत आले. या ठिकाणी दौऱ्याची सांगता झाली. दौऱ्याच्या दरम्यान प्रत्येक गावात जनसामान्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. सदर प्रचारादरम्यान राष्ट्रवादी व काँग्रेसचे अध्यक्ष अतुल बेनके, पांडुरंग पवार, सूरज वाजगे, गुलाब शेठ मेहरकर, सत्यजित शेलकर, संजय काळे, शरदराव लेंडे, अशोक घोलप इत्यादी सर्वपक्षीय मान्यवरांची भाषणं झाली. आजच्या दौऱ्यात नागरिकांची उपस्थिती पाहता नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अमोल कोल्हे यांना पसंती दिली आहे असंच म्हणावं लागेल. अमोल कोल्हे जुन्नर असेल, शिरूर असेल, हवेली असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांच्या दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यानं येत्या लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हे खासदार म्हणून निवडून आल्यास आश्चर्य वाटायला नको.
दौऱ्यादरम्यान उपस्थित असणारे तालुक्याचे युवा नेतृत्व अतुल शेठ बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, संजय शेठ काळे, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार, बाळासाहेब खिलारी असतील, शरदराव लेंडे असतील, गणपतराव कुरवडे असतील, सगळीच महत्वाची माणसं, उज्ज्वलाताई आहेत, भुजबळताई आहेत, अर्चनाताई भुजबळ आहेत आणि तुम्ही सगळे मायबाप हो. वेगळं सांगण्याची काही गरज आहे? नक्की? बाकी तालुक्यांमध्ये भाषण करतोय, आपल्या तालुक्यात भाषण करत नाही. आपल्या तालुक्यामध्ये फक्त एवढंच विचारायला येतोय, ठरलंय ना?
तुमचा सगळ्यांचा जर आशीर्वाद असेल, तुमच्या सगळ्यांचा जर पाठिंबा असेल तर फक्त एवढा शब्द द्यायला आलोय, तुमचा आहे, तुमच्यासाठी सदैव उपलब्ध राहील. सत्यशील दादा असतील, अतुल शेठ असतील, संजयराव असतील, या प्रत्येकाच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध राहील हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद द्या, असा आशीर्वाद द्या की जुन्नर तालुक्यातल्या मतांच्या टक्केवारीची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडलेल्या मतांची चर्चा अख्ख्या देशात व्हावी अशा पद्धतीनं पाठिंबा द्या. हीच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. येत्या 29 तारखेला आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जुन्नर तालुक्यानं हिरहिरीनं पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
शेखर जाधवसह Sagar Gujar, Maharashtra news live, Junnar.